Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी मुंबईच्या नागपाडा पोलीस स्टेशनच्या समोर उभा आहे. मागच्या 8 जानेवारीला एक प्रकरण समोर आलं होतं आणि त्या प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये आणि मुंबई शहरामध्ये खळबळ उडाली होती. पोलीस प्रशासनामधला एक प्रकरण होतं आणि एक अर्ज जो आहे तो व्हायरल झाला होता. त्या अर्जामध्ये जवळजवळ 7-8 महिलांची नावं होती आणि त्या महिलांकडून म्हणजेच त्या अर्जामध्ये असं सांगलं गेलं की वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून आमचं शोषण होत असल्याचं बोललं गेलं. त्याचबरोबर प्रेग्नेंट असणाऱ्या महिलांना सुद्धा त्या ठिकाणी जे आहे ते त्यांचं अबॉर्शन करण्यात आलं. अशा प्रकारचा गंभीर अर्ज जो आहे तो व्हायरल झाला होता. त्यानंतर एका महिलेनं नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये येऊन तक्रार नोंदवली की अशा प्रकारचा अर्ज आम्ही कुठेच केलेला नाही, मात्र आमचा जो अर्ज आहे तो आता व्हायरल होतोय आणि याच पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे mumbai nagpada police Thane Mumbai या पोलीस ठाण्यामध्ये जो आहे तो अर्ज दाखल करण्यात आला. गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला होता 8 तारखेला. या प्रकरणाचा तपास जो आहे तो किरण चौगुले यांच्याकडे 17 तारखेपर्यंत होता. त्याच्यानंतर तो तपास आता सायबर सेलकडे वर्ग करण्यात आलेला आहे. आता हा अर्ज नेमका कुणी केला, महिलांनी केलाय का, खरंच अशा प्रकारचं शोषण या परिवहन महामंडळामध्ये होतंय का, ट्रान्सपोर्ट महामंडळामध्ये होतंय का, या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा अर्ज नेमका कुणी केला, का केला, कशा प्रकारचा केला आणि पोलीस प्रशासनामध्येच का केला, इतर कुठल्या गोष्टी का नाही आहेत, कोण खोडसाळपणा हा करतं आणि पोलीस प्रशासनाच्या बाबतीमधला हा अर्ज करण्याचा खोडसाळपणा कोण करू शकतो आणि एवढं धाडस जे आहे ते कोण करू शकतं, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. पोलीस प्रशासनासमोर हे आव्हान आहे, एका अर्जाची जे आहे ते तपासणी करणं गरजेचं आहे. कोणी हा अर्ज केलेला आहे आणि केलेला आहे की नाही केलेला आहे, प्रकरण गंभीर आहे, प्रकरण ओरिजिनल आहे की चुकीचं आहे, मात्र हा सगळा प्रकार जो आहे तो आता उघडकीस येणं गरजेचं आहे. कोणी हा खोडसाळपणा केला आहे, ज्या कोणी महिला असतील त्या महिलांचे बदनामी जे आहे ते होता कामा नये आणि अशा प्रकारची जर बदनामी होत असेल तर पोलीस प्रशासनाच्या या सगळ्या गोष्टी होत असेल तर सामान्य माणसांचं काय, हा सगळ्यात मोठा या ठिकाणी सवाल उपस्थित झाला आहे. ज्या महिला आहेत त्या महिलांच्या बदनामी अजिबात होऊ नये अशा प्रकारची मागणी Marathi Maharashtra सुद्धा आमच्या माध्यमातून आवाहन करते. पोलिसांनी कसून तपास करणं गरजेचं आहे. कोणी हा अर्ज केला, कोणाकडे केला आणि कशा प्रकारे केला, काय त्या अर्जामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. मात्र पोलिसांच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता विशेष पाहणं गरजेचं आहे, कारण हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, फार गंभीर मुद्दा आहे, महिलांशी निगडीत मुद्दा आहे, पोलीस प्रशासनाशी निगडीत मुद्दा आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कशा प्रकारे सायबर सेल जे आहे ते हाताळणी करेल किंवा वरिष्ठ पोलीस अधिकारी हाताळणी करतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर हे प्रकरण माहिती समोर येताच पोलीस महासंचालकांनी जे आहे ते खुलासा दिला होता की कुठल्याही प्रकारची अशा प्रकारची घटना जी आहे ते आमच्या या महामंडळामध्ये किंवा मग या विभागामध्ये घडलेली नाही. हा नेमका खोडसाळपणा कोणी केला याचा तपास सुरू असल्याचं पोलीस महासंचालकांनी सांगितलं होतं. आता तब्बल जवळजवळ 8 दिवस उलटून गेलेले आहेत, काय नेमका तपास झालेला आहे हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मात्र तिकडं म्हणजे तपास जो आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे सायबर सेलकडे. तपास लागण्यासाठी 12 दिवस लागलेले आहेत. कोणी हा अर्ज केला अद्यापर्यंत माहिती कळलेली नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिलांशी निगडीत हा प्रकार आहे. महिला आयोगाचं याबद्दल काय म्हणणं आहे? महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर, यांचं काही स्टेटमेंट आम्हाला अद्यापर्यंत पाहायला मिळालं नाही. काय नेमक्या गोष्टी घडलेल्या आहेत? पोलीस प्रशासनाने या तात्काळ मार्गी लावणं गरजेचं आहे, कारण ज्या कोणी महिला आहेत ज्यांच्या नावानं जो अर्ज करण्यात आलेला आहे तो अर्ज जो आहे तो त्यांच्यासाठी फार त्रासदायक ठरतो, कौटुंबिक त्रासदायक ठरतोय. त्यांना ज्या काही गोष्टीशी सामना आता करावा लागतोय, अनेक ठिकाणी जे आहे ते अर्ज जरी सगळीकडं पसरला नसला तर काही ठिकाणी जो आहे तो अर्ज व्हायरल झाला, त्याच्यामधली नावं बघून अनेक लोकांनी त्यांना फोन केला असल्याची माहिती आम्हाला या ठिकाणी पोलिसांकडून मिळाली. त्यामुळे त्यांच्यावर नक्कीच कौटुंबिक प्रेशर आहे, सामाजिक प्रेशर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या नोकरीवर आहेत आणि फार विशिष्ट आणि नाजूक ठिकाणी त्या नोकरीवर आहेत. या सगळ्या गोष्टी असताना त्यांच्यावरचं प्रेशर कसं कमी करता येईल यासाठी पोलिसांनी लक्ष देणं गरजेचं आहे. या घटनेचा तपास लवकरात लवकर लावणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. महिला आयोगाने यामध्ये जाणीवपूर्वक जातीनं लक्ष देणं सुद्धा गरजेचं या ठिकाणी वाटतंय. मात्र तत्पूर्वी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फार गंभीरतेनं घेणे गरजेचं आहे. महिला पोलिसांची जी आहे ते सुरक्षा होणं गरजेचं आहे. पोलीस असतील किंवा मग इतर महिला आहेत, या सगळ्या गोष्टींमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडू नयेत यासाठी जे आहे ते कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Mumbai, Nagpada.